आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्तीस वर्षीय विवाहितेवर एकोणीस वर्षीय विकृताचा अत्याचाराचा प्रयत्न, तर प्रतिकारामुळे त्यानं पंधरा वार केलेत, चेहराही विद्रूप केलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. एका एकोणीस वर्षीय विकृत मानसिकतेच्या तरुणानं छत्तीस वर्षीय विवाहितेवर बलात्काराचा प्रयत्न केलाय आणि यावेळी विवाहितेनं आरडाओरडा केला आणि प्रतिकार केला. त्या विकृताने महिलेच्या शरीरावर धारदार चाकून जवळपास पंधरा वार करत तिला जखमी केलाय, तसेच तिचा चेहराही विद्रूप करत हत्येचा प्रयत्न केलाय. आणि या प्रकरणी आरोपी अभिषेक तात्याराव नवपुते याला चिकलठाणा पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सध्या सुरू आहे. दिवसेंदिवस महिलांवरील अत्याचार वाढताना दिसतायत. मुली सुरक्षित नाहीयेत, महिला सुरक्षित नाहीयेत. छत्रपती संभाजीनगरमधली ही संतापजनक बाब ती म्हणजे छत्तीस वर्षीय विवाहितेवर एकोणीस वर्षीय विकृतानं अत्याचाराचा प्रयत्न केला आहे.